साड़ी देने को तो ऐसा साड़ी काय को दिया?
को ऐसे एकदम मच्छर की जाली जैसा ये साड़ियाँ दे रहे हैं, इसमें लोगों का क्या इज्जत रहेंगे इसमें?
ये क्या है, सादा है, जाली का जाली है।
या संतप्त भावना आहेत मेळघाटातील आदिवासी महिलांच्या. खासदार navneet rana यांच्यावर या महिला नाराज आहेत. एकीकडे नवनीत राणांनी पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे, तर दुसरीकडे त्यांच्या मतदारसंघातील हे धक्कादायक व्हिडिओ सध्या समोर आलेत. दरवर्षी राणा दाम्पत्य मेळघाटातील आदिवासी बांधवांबरोबर होळीचा सण साजरा करत असतात. यावेळी होळीच्या काळात लोकसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने त्याआधीच त्यांनी होळी साजरी करण्याचा निर्णय घेतला. आमदार रवी राणा यांनी मेळघाटात जाऊन आदिवासी बांधवांसोबत होळी साजरी केली आणि तिथल्या महिलांना साड्यांचं वाटप केलं. पण या साड्या आहेत की मच्छरदाणी असा सवाल या महिलांनी विचारला आहे.
जो हमारे जो महिलाओं को ऐसे एकदम मच्छर की जाली जैसा ये साड़ियाँ दे रहे हैं, इसमें लोगों का क्या इज्जत रहेंगे इसमें? तो थोड़ा
नहीं है,
नवनीत जी राणा से विनंती है कि हमारे मेलघाट के जो बहुल क्षेत्र जो आदिवासी लोग आते हैं उनको गुमराह करने की कोशिश ना करें.
ऐसा साड़ी देने को तो ऐसा साड़ी काय को दिया? ऐसा वाला तो हमारा बागुड़ में लगा है.
टिपर लीजिए चौथे जीले मखा रे जीला को शुद्ध से जीले से टिपर जीले ने नंदो की इज्जत का बनो गुरु ठुकरे वा ए
अरे तो साड़ी देना था तो ठीक का देना था, ऐसा वाला दिया.
ये क्या है, सादा है, जाली का जाली है।
ढंग का देने को ना था ना. बुल्ला कर दिया भाई, ऐसा माल होना भी नहीं. पूरा गांव में थोड़ी दिया, कोई को दे दिया. हाँ, ये भी दिन नहीं तेरा ऐसा वाला.
या साड्यांबाबत युवा स्वाभिमान पक्षाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष ज्योती सैरिसे यांना विचारलं असता त्यांनी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्या आम्ही वाटलेल्या नाहीत असा दावा केला आहे. तसंच हे विरोधकांचं कारस्थान आहे असाही आरोप त्यांनी केला आहे. आता निवडणुकीमध्ये हा मुद्दा किती महत्त्वाचा ठरतो ते निकालानंतरच कळेल. अमरावतीहून अवकाश बोरसे, Lokmat.com.